नमस्कार, SN न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. ST कर्मचारी संपाला सर्व ताकदीनं पाठिंबा, दिपकआबा साळुंखे पाटील. ST कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांकरता आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये सर्वसामान्य प्रवाशांची जरी गैरसोय होत असली तरी देखील अहोरात्र कष्ट करणाऱ्या ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या देखील तितक्याच महत्त्वाच्या व संवेदनशील आहेत. अवघ्या महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळख असणाऱ्या ST कर्मचाऱ्यांच्या प्रचंड व्यथा, वेदना आणि विवंचना आजही तितक्याच गंभीर आहेत. प्रचंड वाढलेल्या महागाईच्या या काळात अत्यंत तुटपुंज्या वेतनावर ST कर्मचारी अहोरात्र मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुखकारक करत आहेत. परंतु याच कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा प्रवास मात्र खडतर बनलाय. ST कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन आयोग मिळावा ही या कर्मचाऱ्यांची रास्त मागणी असताना देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या कर्मचाऱ्यांच्या मागण्याला बेदखल करण्यात येत आहे. सातत्यानं ST महामंडळ तोट्यात आहे असं महामंडळाकडून भासवून शासनास खोटी माहिती पुरवली जाते. सातवा वेतन आयोग या कर्मचाऱ्यांना दिल्यास महामंडळाचे फार मोठे नुकसान होणार नाही. अनेक योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन महामंडळाकडे मोठ्या प्रमाणात निधी अलीकडील काळामध्ये वितरित करत आहे. महिला सन्मान योजना, अमृत योजना, अपंग योजना, विद्यार्थिनी मोफत पास योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून शासन दरवर्षी सुमारे 4000 कोटी इतका निधी महामंडळाकडे देत आहे. त्यामुळे अलीकडील काळामध्ये ST महामंडळ हे तोट्यात नसून नफ्यात आलेलं आहे. अशा प्रसंगी या कर्मचाऱ्यांच्या घामावर व कष्टावर या महाराष्ट्राच्या जीवनवाहिनीची चाकं फिरतीत. या कर्मचाऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळाला पाहिजे, त्याकरता या कर्मचाऱ्यांनी सातवा वेतन आयोगाची मागणी मंजूर व्हावी म्हणून आजपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. अशा या ST महामंडळाच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागे मी ठामपणे व खंबीरपणे उभा राहणार असून त्यांच्यासोबत या लढ्यामध्ये या कष्टकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत खांद्याला खांदा लावून सहभागी होईल. प्रसंगी चक्काजाम करण्याची वेळ आली तरी मी मागे हटणार नाही, असे माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी स्पष्ट केले. ST कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलाय.